Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
प्रिया बापट आणि उमेश कामत यांची जोडी मराठी कलाविश्वात प्रचंड लोकप्रिय आहे. कलाविश्वात या दोघांकडे आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. आता ही जोडी गोव्याला पोहोचली आहे. या जोडीनं गोव्यातील काही खास फोटो आपल्या सोशल मीडियावर शेअर केलाय.
सध्या प्रिया आणि उमेश आपल्या कुटुंबियांबरोबर फिरायला गेले. दोघेही कुटुंबाबरोबर गोव्यात धमाल करत असल्याचं पाहायला मिळालं. प्रिया उमेशनं इन्स्टाग्राम स्टोरीवर त्यांच्या ट्रिपचे खास फोटो शेअर केले. यावेळी या जोडप्यानं कुटुंबासह मिळून प्रियाच्या वडिलांचा वाढदिवस साजरा केला. पत्नी आणि सासऱ्यांबरोबर फोटो शेअर करत उमेशनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हॅपी बर्थडे बाबा असं कॅप्शन देत उमेशनं समुद्र किनाऱ्यावरचा सुंदर फोटो शेअर केला. याशिवाय उमेश बरोबरच्या सुंदर फोटोंना प्रियानं विथ you असं कॅप्शनही दिलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.